नमस्कार मंडळी, Katha Amruta या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. ओम गं गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. कसं मन प्रसन्न झालं ना गणेशाचा हा मंत्र ऐकून? अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळं तुम्ही ओळखलंच असणार आहे की आज गणेश भगवानबद्दल आपण काहीतरी बोलणार आहोत. बरोबर आहे. गणेशाची कथाच आपण ऐकणार आहोत. आणि दर महिन्याला म्हणजेच काय, कोणती कथा ऐकणार आहे तर अंगारकी संकष्टीची कथा ऐकणार आहे. संकष्टी म्हटलं की आपल्याला गणपती, बरोबर आहे ना? गणपती हे दैवत. संकष्टी दिवशी आपण गणेशाची पूजा करतो. पूजेमध्ये जनरली जास्वंदीची फुलं वापरतो, कारण लाल रंग गणपतीला आवडतो. दुर्वा वापरतो, आघाडा वापरतो आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही आपण गणपतीला दाखवतो. संकष्टीच्या दिवशी आपण पूर्ण दिवस उपवास करतो आणि रात्री चंद्रोदय कधी आहे हे पाहतो आणि त्यावेळेला गणेशाची आरती करतो. आणि गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर चंद्राचीही आरती करतो. आणि नंतर गणपतीला नैवेद्य कशाचा दाखवतो आपण? बरोबर आहे, मोदकांचा. काही जण उकडीचे मोदक करतात, काही जण तळीव मोदक करतात. तर त्या दिवशी आपण मोदकांचा नैवेद्य दाखवतो. जनरली आपण पाहतो तो दर महिन्याला ही संकष्टी येतेच बघा. आणि ज्या महिन्यामध्ये मंगळवारी संकष्टी येते त्याला अंगारकी संकष्टी असं म्हणतात. असं का? तर याची मी एक कथा तुम्हाला सांगणार आहे. अवंती नगरीमध्ये क्षिप्रा नदीवर भारद्वाज ऋषी रोज स्नानाला जायचे. तिथे अप्सरा क्रीडा करत असत. ऋषींच्या शक्तीचे थेंब जमिनीवर गळून पडले. जास्वंदी फुलासारखा तांबड्या रंगाचा मुलगा निर्माण झाला तिथं. त्याचे नाव मंगळ ठेवले. पृथ्वीने त्याचे पालनपोषण केले. मुलगा 8 वर्षाचा झाला. या मुलाचा रंग रक्तवर्णी का असे लोक विचारू लागले, कारण तो मंगळ जो होता तो रक्तवर्णी होता. रक्तवर्णी होता. पृथ्वी मातेनं त्याची कथा सांगितली. भारद्वाज ऋषींकडे तो मंगळ आला. त्यांनी मुलाला ओळखलं, त्याची मुंज केली, वेदांचे अध्ययन चालू केले, त्याला गणेश मंत्र दिला. त्याने नर्मदा नदीच्या तीरावर गणेश मंत्राची अनुष्ठानं केली.
माघ शुद्ध चतुर्थीला गणेश प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला, तुला देवांच्या बरोबर अमृत प्राशन करण्यास मिळेल, तू अमर होशील, तुला मंगळ नावाने ओळखतील, असा त्याला वर मिळाला. मंगळवारी येणारी चतुर्थी फलदायी ठरेल. तू रंगाने अंगार म्हणजे लाल असल्याने तुला लोक अंगारक म्हणतील. चतुर्थी मंगळवारी आली तर अंगारकी चतुर्थी म्हणतील. गणेश प्रसन्न होऊन म्हणाला, भौमा वर माग. भौमा म्हणजे मंगळ बर का. मंगळाला म्हणाला गणपती बाप्पा की मंगळा म्हणजेच भौमा वर माग. मंगळवारी येणारी चतुर्थी सर्वांना कल्याणकारी होऊ दे. अंगारकी संकष्टीचं व्रत केले तर 21 संकष्टीचं पुण्य मिळतं. जगाचं मंगल करायला सांगणाऱ्या भौमास लोक मंगलमूर्ती म्हणू लागले आणि भौम गणपतीतच विलीन झाला. अशी ही अंगारकी संकष्टीची कथा. आता आपण पाहतो की गणपतीचं वाहन उंदीर आहे, होय ना? तर तसं काय बरं, म्हणजे आज आपल्याला छानपैकी दोन कथा ऐकायला मिळतात बरं का. तर गजाननाचं वाहन उंदीर का? तर त्याची कथा अशी आहे की इंद्राच्या सभेत क्रौंच नावाच्या गंधर्वाची लात चुकून वामदेव नावाच्या ऋषीला लागली. ऋषींना राग आला, त्यांनी शाप दिला, तो मूषक होऊन पृथ्वीवर पडशील. तो मूषक रूपात पराशर ऋषींच्या आश्रमात राहू लागला. आश्रमात तो सगळीकडे बिळे पाडत होता, अन्नधान्याची नासाडी करत होता, ग्रंथ कुरतडून टाकत होता. पराशर ऋषी त्रस्त झाले. याच आश्रमात बालगणेश वेदविद्या शिकायला राहिला होता. उंदराचा त्रास त्यानंही पाहिला. गणपतीने पाश टाकून उंदराला पकडले. तो याचना करू लागला, करुणा भाकू लागला. गणेश म्हणाला, तू त्रास देऊ नकोस, तू वाटेल तो वर माग, मी तुला देतो. मूषकाला मुक्ती नको होती, म्हणून त्याने गजाननाला विनंती केली, मला आपल्यापासून दूर करू नका, हाच वर मला द्या, आपली सेवा करण्याची माझी इच्छा आहे. गणेश म्हणाला, तू आजपासून माझे वाहन हो.
आणि गणपती बाप्पा त्याच्या पाठीवर आरूढ झाला. वाहन म्हणून कायम गजाननाबरोबर राहू लागला. तर अशी होती ही कथा. आपल्याला कशी वाटली कथा हे जरूर कळवा कमेंट्स बॉक्समध्ये आणि कथामृत चॅनलला सबस्क्राईब करा अनेक अनेक दुर्मिळ कथा ऐकण्यासाठी. तर आपण पुन्हा भेटूया आणखीन एक कथा घेऊन. तोपर्यंत लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. ओके, नमस्ते.